नुकतीच बदलापूर येथे एक अमानुष आणि दुर्दैवी अशी घटना घडली. त्यानंतर महाराष्ट्रात सातत्याने अनेक ठिकाणी बलात्काराच्या, विशेषतः कमी वयाच्या मुलींवर बलात्कार होण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात राज्यात वाढत आहे. त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने आज काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आले आहे. राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणाऱ्या राज्यामध्ये आणि बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या संविधानाच्या आधारे चालणाऱ्या राज्यामध्ये अशा घटना होणं दुर्दैवी आहे. आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे गृहमंत्र्यांनी नैतिक जबाबदारी ओळखून राजीनामा देणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे
चालू करू. आज जे महाराष्ट्रात आणि कलकत्त्यात जे कृत्य घडलेलं आहे, अ, बालकांवर, बालिकांवर किंवा महिलांवर जो अत्याचार होत आहे, याची ह्या घाणेरड्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आज दुर्दैवी आहे की जनतेनं हे सगळं काम स्वतःच्या हातात घेतल्यामुळं हे सगळं आता जनतेसमोर उघड पडलेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे की पालक किती दिवस झाले कंप्लेंट देत होते, शाळेत त्यांनी किती कंप्लेंट दिले. आज ते पुढच्या भाजपची शाळा असल्यामुळं त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट सुद्धा घेत नव्हते, पण जनतेनं हातात घेतल्यामुळं सर्व महाराष्ट्राला आणि सर्व भारताला कळाल्यामुळं या आरोपींना ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि अजून गृहमंत्र्यांनी अजून किती वेळ घालवला तर आम्ही सगळे महाराष्ट्राच्या महिला मिळून एक मोठं आंदोलन करणार आहे आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं आम्ही सगळ्या महिला ह्याच्याबद्दल निषेध करतो. निषेध.